नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या आवारात सकाळच्या सत्रातील लिलाव कव्हर करण्यासाठी. आज दिनांक 6 सप्टेंबर शुक्रवार. चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. काय भाव गेले?
4200.
4200. कुठला कांदा आहे?
दरेगाव.
दरेगाव. चालू का?
दरेगाव वणी. कोणतं चॅनल आहे?
काय भाव गेले?
3800.
कुठला कांदा?
देवळी वणी.
देवळेवणी. व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती? पंचगंगा. काय भाव गेला?
37.
कुठला कांदा?
कोल्हे.
कोल्हे. कुठला आहे कांदा? काय भाव गेला? 42. काय भाव गेला? काय भाव गेला?
4012.
कुठला कांदा?
करंजखेड.
करंज. काय भाव गेला दादा? 39. कुठला कांदा? काय भाव गेला?
4000.
कुठला कांदा?
करंजाळी. करंजाळी.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. काय भाव गेला काका?
4000.
4000.
4022.
कुठला कांदा?
अंबाने.
अंबानेर. हा, लेट झालं. काय काय भाव गेला?
3990.
कुठला कांदा?
शिंदवड.
शिंदवड. तालुका?
दिंडोरी.
काय भाव गेला?
हा, 4200 गेला.
कुठला आहे कांदा?
साखर मी.
व्हरायटी कोणती?
बेला आहे, बेला. बेला.
काय भाव?
4050.
कुठला कांदा?
मुखेड, येवला तालुका.
मुखेड. येवला. कुठला आहे कांदा? सिंदवड. व्हरायटी कोणती?
काय भाव गेला?
3800.
कुठला आहे?
पाचोरा.
पाचोरा. काय भाव गेला?
39.
कुठला? झोपूर. जवळ. काय भाव गेला?
38.5.
कुठला कांदा? झोप. काय भाव गेला दादा? 39. कुठला कांदा? चिंचखेड. काय भाव गेला?
3860.
3860. कुठला कांदा?
उमरेमा.
उमरे. काय भाव गेला दादा?
43.
कुठला कांदा आहे?
शिंदे.
काय भाव गेला? कुठला आहे? काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? दोन गव्हाणवाडी. काय भाव गेला दादा?
3970.
कुठला आहे कांदा?
शिरसगाव.
शिरज. व्हरायटी?
ये येलोरा.
येलोरा. काय भाव गेला?
39. 39.
कुठला आहे कांदा?
हा.
कांदा सुकापूर. काय भाव गेला काका? 4100. 4113. कुठला कांदा आहे? सुकापूर. काय भाव गेला?
4346. 4346.
4346. कुठला कांदा आहे आणि व्हरायटी? येलोरा. काय भाव गेला?
4391.
कुठला कांदा?
सुकापूर.
व्हरायटी?
येलोरा.
काय भाव गेला?
41.
41. 41 एक.
4110.
कुठला कांदा आहे?
सुकापूर.
व्हरायटी?
हा.
व्हरायटी कोणती व्हरायटी? काय भाव गेला?
3791.
3791. कुठला कांदा?
सुकापूर.
सुकापूर. काय भाव गेला दादा? 3800. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? मोरगाव.
काय भाव गेले? कुठला कांदा? पंचकेश्वर. व्हरायटी?
गुलाबी.
चला जाऊ. काय भाव गेले?
3930.
कुठला कांदा?
पंचकेश्वर.
व्हरायटी?
प्रसाद गुलाबी.
प्रसाद गुलाबी. मित्रांनो बघू शकता ही सुपर गोल्टी आहे. काय भाव गेला?
4258.
4258. कुठली? आयरगाव. कोणत्या व्हरायटीची गोल्टी? गजानन. काय भाव गेला?
3480.
कुठला कांदा?
22.
वावी. इथली वावी.
22 खुशी.
वावी. काय भाव गेला?
3792.
3792. कुठला आहे कांदा?
वावी.
वावी. काय भाव गेला?
41.
41. कुठला कांदा?
निमपाडा.
व्हरायटी पण
मराठे पंचगंगा.
पंचगंगा. काय भाव गेला?
4135.
4135. कुठला आहे कांदा?
निमपाडा.
निमपाडा. काय भाव गेले?
4418.
4418. कुठला आहे कांदा?
निमपाड्याचा.
व्हरायटी कोणती?
Red 3.
Red 3. काय भाव गेला?
4252.
कुठला आहे कांदा?
कळवण निमपाडा.
निमपाडा. व्हरायटी?
घरचा आहे.
घरचा आहे. काय भाव गेला? कुठला कांदा? काय भाव गेला दादा?
42.
4200. कुठला कांदा? बघेल बाबा.
41.
4100. कुठला आहे कांदा? कनाशी. कुठला आहे कांदा? कुठला कांदा आहे? काय भाव गेला?
4420.
4400.
20.
आणि व्हरायटी?
स्वरा समृद्धी.
स्वराज समृद्धी.
काय भाव गेला? 38. कुठला आहे कांदा?
अर्जुन सागर.
कुठला कांदा आहे?
अर्जुन सागर.
काका, काय भाव गेला?
3640.
काय?
3640.
कुठला आहे कांदा?
हा, रवळच.
काका, तुमचा काय भाव गेला?
3778.
कुठला कांदा?
आयरगाव.
आयर. काय भाव गेला काका? कुठला आहे कांदा? तुमचा काय?
4076.
4000. कुठला कांदा? व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती?
बेला.
बेला. काय भाव गेला?
39.
कुठला कांदा आहे?
नारायण.